नमस्कार मित्रांनो, अर्थातच आम्ही कांबळे संदीप. 2-3 दिवसापासून अनेक कॉल्स येत आहेत. काल पण दिवसभरापासून एवढे कॉल्स आलेले होते, सांगू शकत नाही. मला माहिती आहे, एका बाजूला माझी तब्येत थोडंसं खालावलेली आहे, व्हायरल इन्फेक्शन झाले, फूड पॉयझनिंग, त्या कारणाने मी कोणाचे कॉल्स घेऊ शकत नाही. पण ज्या अपेक्षेनं आपण कॉल करत आहात त्याची मी त्या अपेक्षा ज्या आहेत त्या म्हणजे फक्त निवडणूक आयोगाकडे पाठवण्यात येणार असल्याचं जे काही प्रस्ताव होता तो मंत्रालय स्तरावरील काय हालचाली आहेत, कन्व्हर्टेड जे काही राऊंड आहे, रूपांतरित यादी ती कधी लागेल, विथ इंटरव्ह्यूची यादी कधी लागेल, या अनुषंगाने आपण प्रतीक्षेत असून त्या संदर्भामध्ये अनेक कॉल, बऱ्याच लोकांच्या मनामध्ये समज गैरसमज, दुसऱ्या बाजूला लोकसभेची आचारसंहिता या कारणानं मनामध्ये नैराश्य आलेलं आहे. 25 फेब्रुवारीला जी काही पहिली यादी लागली त्यानंतर त्याचं कन्व्हर्टेड यादी लागण्याच्या संदर्भात न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून वेळोवेळी वेगळ्या सूचना देण्यात आलेल्या होत्या. मात्र कन्व्हर्टेड यादी आणि विथ इंटरव्ह्यूची यादी लागण्यासाठी जो काही निवडणूक आयोगाकडे आचारसंहितेमध्ये प्रस्ताव सादर करायचा असतो, सोबतच ज्यांची 25 फेब्रुवारीला निवड यादी लागली त्यांची काही लोकांचे डॉक्युमेंटेशन बाकी होते, काही लोकांचे डॉक्युमेंटेशन झाले तर आणि काही लोकांच्या नियुक्त्या मिळालेल्या आहेत, मात्र काही लोकांना बहुतांश नियुक्त्या मिळालेल्या नाही आहेत. बऱ्याच जणांचं समुपदेशन बाकी आहे, रयतचं डॉक्युमेंटेशन झालं नाही, PMCचं डॉक्युमेंटेशन झालेलं नाही. तर अशा अनेक मुलांच्या ज्या काही जी विविध जिल्हा परिषदच्या समस्या होत्या तर त्या अनुषंगाने तो प्रस्ताव होता निवडणूक आयोगाकडे, जेणेकरून जी भरती होती गेल्या 1-1.5 वर्षापासून सुरू आहे, अचानकमध्ये निवडणुकापर्यंत ती भरती प्रक्रिया लांबलेली आहे. दुसऱ्या बाजूला ही tet जी आहे ते SMPLच्या माध्यमातून सुमोटो याचिकेमुळे झालेली आहे. तर या कारणानं अनेक जे काही पॉझिटिव्ह बाबी आहेत ते आचारसंहितेमध्ये शिक्षक भरती थांबणार नाही, निवड जे काही निवड होणं अपेक्षित होतं, समुपदेशन होणं अपेक्षित होतं, हे काही थांबणार नाही. या कारणानं विशेष परवानगी जे काही आहे ते निवडणूक आयोगाकडनं घेणं अपेक्षित होतं. त्या संबंधीचा जो काही प्रस्ताव होता तो आज प्रस्ताव निवडणूक आयोगाकडे सादर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, होय, आज मी उपसचिवांशी चर्चा केली, बरेच कॉल येत होते, त्यामुळे मी थोडंसं तुमच्या लक्षात येत असेल माझी तब्येत खूप डाऊन आहे, तरी मला जे कॉल्स येत होते त्या कॉलमुळे मी आज सरांशी चर्चा केली. त्यावरून एक लक्षात आलं माझ्या की जो काही निवडणूक आयोगाला जो काही प्रस्ताव सादर करायचा होता तो सादर करण्यात आलेला आहे. जर समजा तो पुढील एक 8 दिवसामध्ये मंजूर झाला निवडणूक आयोगाकडनं तर 100% भरती प्रक्रिया जी काही समोर आहे कन्व्हर्टेड राऊंड विथ इंटरव्ह्यूची लिस्ट, नंतर मग समुपदेशन झाले त्यांच्या नियुक्त्या किंवा ज्यांच्या समुपदेशन झालेलं नाही त्यांचं समुपदेशन, या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाने काय ठरवेल किंवा कशी मंजुरी देईल त्यावर अवलंबून आहे. आज तो निवडणूक आयोगाला प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. मुख्य सचिवांची सही बाकी होती तर ती सही झालेली आहे आणि मुख्य सचिवांची त्या प्रस्तावावर सही झाल्यामुळे तो पाठवण्यात आलेला. याच्यापूर्वी सगळा प्रस्ताव तयार होता पण त्या सहीमुळे तो प्रस्ताव थांबलेला होता, राहिलेला होता. मात्र पुढील एक 8 दिवसाच्या मध्ये निवडणूक आयोगाने त्याला मंजुरी दिली तर भरती प्रक्रिया कोर्टाच्या अधीन राहून किंवा शासनाचे जे काही धोरण आहे त्या धोरणानुसार भरती प्रक्रिया पुढे सुरू व्हायला काही हरकत नाही. आता सगळ्यांचं लक्ष आपलं त्याकडेच आहे. निवडणूक आयोगाने कशा पद्धतीनं त्याला मंजुरी देतील यावर आता अवलंबून आहे. सध्याच्या स्थितीला एक दिलासादायक बातमी ही की मंत्रालय स्तरावरून जो काही निवडणूक आयोगाला प्रस्ताव सादर करायचा होता तो आज सादर करण्यात आलेला आहे. तो मंजूर होतो का नाही आता याकडे आपलं लक्ष वेधणार आहे. माझ्या माहितीनुसार बघायला गेलं तर सगळ्या बाबी या सकारात्मक आहेत, मंजूर व्हायला काही कारणं नसावीत. त्यामुळं जे काही पुढे घडामोडी घडणार आहे ते मी तुम्हाला सांगेलच. तुर्तास सध्याला इथंच थांबतो. जर आपण यूट्यूब चॅनलला Sandeep kamble officialला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा मित्रांनो, आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचा, जेणेकरून माझे कॉल्स पण कमी होतील, मला त्रास पण कमी होईल. एवढंच तुर्तास थांबतो मित्रांनो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.